तेवीसच्या रात्री किंवा चोवीसच्या सकाळी जे घडलं ते या परिसराच्या बाराशे वर्षाच्या इतिहासात जे घडलेलं नाही इतकं काळीमा फासणारं, मानवतेला काळीमा फासणारं कृत्य, विशेष करून लोकशाहीचे मूल्य जपताना एक शेतकरी समाजातली मुलगी येते काय, मेडिकल ऑफिसर होते काय, आणि तिचा शेवट एका आलिशान हॉटेलमध्ये फलटणमध्ये होतो काय. आणि भाऊबीज आपण साजरी करतो, त्यांच्या भाऊबीजेला त्यांच्या भावाला काय वाटत असेल? हे म्हणूनच मी आल्या आल्या म्हणलं होतं, माझं तर माझ्या तर डोक्यात आलं होतं की हा कार्यक्रमच कॅन्सल करून टाका, मला मनच लागत नाही. पाच पन्नास शंभर राज्यावरनं चॅनल जे माझे मित्र आहेत ते माझ्याकडे आले होते. परवाचं हे सगळं झालं, मुख्यमंत्री साहेब येऊन गेले, म्हटलं मी एक शब्द बोलणार नाही आणि मी फक्त पाचच वाक्य बोललो की बाराशे वर्षाच्या फलटण परिसराच्या फलटणच्या इतिहासाला आज कलंक लागलेला आहे आणि मला जी काळजी लागलेली आहे की हा कलंक धुवून कसा काढायचा. हा मरून द्यावं, कोणी केलं आणि काय केलं, ती मुलगी तर गेली ना. माझ्या नावाचा, आडनावाचा, संस्थानाचा ब्रँड आणि जगाला आणि महाराष्ट्राला मी दाखवून देणार आहे कैलासवासी संपदा मुंडे डॉक्टर यांचं हौतात्म्य हा दिवस फलटणमध्ये याच्या पुढे मानला जातो, पर्यायच राहिलेला नाही. कमीत कमी त्या लोकांना कळून द्या की सगळेच तसे नाही आहेत, सगळेच नाही निंबाळकर तसे नाही आहेत, सगळेच प्रल्हाद पाटील नाही आहेत, सर्वार्थाने चांगली राहणारे लोक या तालुक्याच्या परंपरा त्यागाच्या प्रेमाच्या आहेत. प्रशासकीय जी दहशत आहे ते संपदा मॅडममुळे आज संपलेली आहे फलटण तालुक्यातली. तिचे उपकार आपल्याला नाना फेडायलाच लागणार आहेत, तिची आठवण आपल्याला ठेवायलाच लागणार आहे. आणि मी तर सरकारच्याकडे मागणी करणार आहे की या मुलीचा अर्धा पुतळा उपजिल्हा काय जे आरोग्य केंद्र आहे त्याच्या समोर लावा, नाही तर आम्ही आमच्या ह्यांनी लावू. बघू काय होत, कोण नाही म्हणते भाऊ. काय बोलू अजून तुम्हाला, लाज वाटली मला हे नाव लावायला की अशी माणसं आमच्या घरात आहेत. त्याच्या पुढे मी भाऊबीज साजरी करणार नाही जे काय आयुष्य आहे तोपर्यंत. तुम्हाला जर माणुसकीची हे असेल तर तुम्ही हे भाऊबीज सोडून द्या, त्या मुलीची आठवण ठेवा. माझी विनंती आहे तुम्हाला, आपल्याला जगाला हे सांगायला लागणार आहे हे फलटण तालुक्यात सच्चील माणसं आहेत, वारकरी पंथाची माणसं आहेत.
त्यांच्याकडे बघून आमची परीक्षा करू नका. आणि त्या मुलीचा पुतळा हा उभा राहणारच, पण सरकारने नाही दिले तर माझ्या खर्चाने मी उभं करेन.